नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुनश्च एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आपल्याकडे महाराष्ट्रातील कृषी उत्पन्न बाजार समितीचे कापूस बाजारभाव आलेले आहेत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती अमरावती या ठिकाणी आवक आलेली 65 क्विंटल, कमीत कमी दर आहे 6700 रुपये क्विंटल आणि जास्तीत जास्त सुपर क्वालिटी कापूस 7500 रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर आहे 7100 रुपये क्विंटल. बघा तसेच पुढील बाजार समिती सावनेर या ठिकाणी आवक आलेली 60 क्विंटल, कमीत कमी दर आहे 7100 रुपये क्विंटल आणि जास्तीत जास्त सुपर क्वालिटी कापूस ही 7100 रुपये क्विंटल. बघा तसेच पुढील बाजार समिती खामगाव या ठिकाणी जास्तीत जास्त दर आहे 7500 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 7300 रुपये क्विंटल जात आहे मध्यम स्टेपल. बघा तसेच पुढील बाजार समिती आर्वी या ठिकाणी जास्तीत दर आहे 7600.